नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण स्वतःला माफ करू. जीवनात एक गोष्ट खूप अवघड आहे, ती म्हणजे स्वतःला माफ करणं. मग ती झालेली चूक कळत झालेली असो किंवा न कळत झालेली असो, पण त्या चुकीवर माफ करणं तेवढंच गरजेचं आहे. एखाद्याने जर आपल्याला माफी मागितली त्याने केलेल्या चुकीची, तर आपण सहजतेने त्याला माफ करतो. पण आपण स्वतः जर चुकलो असेल तर आपण स्वतःला कधी माफ करतो का? या गोष्टीचा तुम्ही कधी विचार केला आहे का? नाही केला. कधी कधी आपण फसलो जातो, एखाद्याला निस्वार्थीपणे मदत करतो, पण त्या मदतीची तो अजिबात जाणीव ठेवत नाही. मग ते मैत्रीत असो किंवा नाती निभवत असताना असो. नाती निभवत असताना आपण मनाने विचार करतो की आपण कुणाचं वाईट केलं नाही, मग आपल्यासोबतच वाईट कसं झालं हे स्वतःला कसं सांगायचं? आपल्या मैत्रीचं नातं यात हक्कदार आपणच असतो. कधी आपल्याकडून चूक होते तर कधी समोरच्या व्यक्तीकडून होते, पण कधी कधी स्वतःची चूक झाली तर आपण स्वतःला दोष देतो, पण स्वतःला माफ करत नाही. तर हे चुकीचं आहे. स्वतःला माफ करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. चुका प्रत्येकाकडून होत राहतात, पण त्या चुकांना माफ करणं आणि समजवणं किंवा समजून घेणं प्रत्येकाला येत नाही. आयुष्याच्या वळणावर कित्येक नाती, मित्र, मैत्रिणी भेटतील, पण सगळेच बरोबर असतील आणि नेहमी सोबत असतील असं नाही. पण आपण स्वतः मात्र नेहमीच स्वतःसोबत असणार आहोत. तेव्हा स्वतःशी प्रामाणिक असणं खूप गरजेचं आहे. जी वेळ आपली गेली त्या वेळेचा विचार न करता स्वतःला दोषी ठरवण्यापेक्षा येणारी वेळ आपल्यासाठी नवीन काहीतरी ऑपॉर्च्युनिटी घेऊन येईल, त्या वेळेचा सदुपयोग करणं हे मात्र आपल्या हातात आहे. तेव्हा जीवनाची सुरुवात नव्याने कधी पण करता येते, जर मनात असेल तर. तेव्हा नेहमी स्वतःला खुश ठेवा, सगळं काही ठीक होतं आणि आपल्या कामाशी प्रामाणिक राहा, नक्कीच तुम्ही यशस्वी होता. यामध्ये मात्र स्वतःचं नेहमी ऐकत राहा. ऋणानुबंधाची फुले कधी कोमेजत नसतात, तर ती आठवणीच्या सुगंधाने नेहमी बहरलेले असतात. कोणत्याही नात्यात प्रामाणिक असणारेच गुंतले जातात, वेळ घालवणारे गोड बोलून निघून जातात. नातं जपायचं आणि प्रेम मिळवायचं असेल तर लहान सहान गोष्टींचा इशू करायचा नसतो. देवावरील श्रद्धा ही असलं समाधान आहे की परिस्थितीने हरलेल्या माणसाला जगण्याची आशा देते. नव्याने उभारी घेण्यासाठी बळ येतं. फक्त त्या श्रद्धेला आपल्या कर्तृत्वाची साथ मिळाली की जीवनात कुठल्याही स्थितीत जिंकण्याची जिद्द निर्माण होत असते. तेव्हा जिंकण्यासाठी नेहमी तत्पर राहा. मिठाच्या एका खड्याने हंडाभर दूध नासतं, तसंच मधाच्या एका थेंबाने दुधाचं पंचामृत होतं.
अर्धवट माहितीतून काढलेला निष्कर्ष नेहमी गैरसमज निर्माण करतो. असलेल्या परिस्थितीत सुखाने जगण्याची सवय लागली की नसलेल्या गोष्टीचं दुःख अजिबात जाणवत नाही. तेव्हा आहे या परिस्थितीमध्ये सुखी राहायला शिका. आपल्याकडे जे आहे ते इतरांकडे अजिबात नाही. तेव्हा ती लोकं कशी जगत असतील याचा विचार करा आणि समाधानी राहण्याचा प्रयत्न करा. प्रेम ही अशी भावना आहे, ती निर्माण झाली की माणूस आपलं दुःख विसरून नव्याने जगणं शिकतो. फक्त त्याला स्वार्थीपणाची लागण लागायला नको, नाहीतर कितीही घट्ट नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. आणि याचा त्रास जो निस्वार्थीपणे नातं जपतो त्यालाच मात्र खूप जास्त होतो. प्रत्येक वेळी निष्कर्ष बरोबर असतीलच असं नव्हं, म्हणून गैरसमज दूर करण्यासाठी समोरच्याला समजावून घेण्यातही तितकंच हित असतं. आपल्या मुलीचं लग्न करताना त्या कुटुंबाची संपत्ती पाहण्यापेक्षा त्या कुटुंबाचे संस्कार पहा. त्या माणसांचा भूतकाळ उकरून काढू नका जो स्वतःचा भविष्यकाळ सुधारण्यास निघालेला आहे. सध्याचं कलियुग आहे. या कलियुगामध्ये संस्कारा इतकं महत्त्व कशालाच नाही. पैसा तर कुणीही कमवतो, तेव्हा संस्कार बघा. जसं की प्रत्येकाच्या आयुष्यात प्रश्नही असतातच. कोणी त्याला हसून सोडवतं तर कोणी रुसून. मात्र याचं उत्तर सर्वांनाच द्यावं लागतं. फक्त कोणाला नावं ठेवून दुःख देऊ नका, कारण शारीरिक त्रासापेक्षा मानसिक त्रास हा खूप मोठा असतो. तेव्हा कोणाला दुखावू नका. एक वेळ अशीही येते की आपणही दुःखात असतो, तेव्हा आपल्यालाही कुणीतरी दुःख देणारं असतंच. जीवनात सुखाच्या व्याख्या खूप आहेत, पण मिळालेल्या आनंदात समाधान मानणं हे आयुष्यातील खरं सुख आहे. माणूस निवास बदलतो, वस्त्र बदलतो, नाती बदलतो, तरीही तो दुःखीच राहतो, कारण तो स्वतःला बदलत नाही. आनंद त्यांना नाही मिळत जे स्वतःच्या स्वार्थासाठी जगतात, मात्र तो त्यांनाच मिळतो जे दुसऱ्याच्या आनंदासाठी स्वतःच्या आयुष्याचे अर्थ बदलतात. तेव्हा अशा लोकांच्या नेहमी सानिध्यात राहण्याचा प्रयत्न करा आणि तुमचं आयुष्य सुंदर बनवा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.